शकतो. परिस्थिती खूप हाताबाहेर जात आहे की काय, त्या कुटुंबाला न्याय मिळत आहे की नाही, याची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या मोर्चात ज्यावेळेस दादा बोलायला उभे राहतात त्यावेळेस त्यांना परळीतल्या मीडियाच्या पार्श्वभूमीवरून मीडियातून परळीत होत असलेली गुंडगिरी, परळीतले अनेक प्रकरणं तुम्ही मीडियात आणि विरोधी पक्षाकडून किंवा मीडियाच्या बांधवाकडून जी परिस्थिती आहे ती दाखवली गेली, मग त्यात ते अपहरणाचे प्रकार असतील, राखेचं प्रकरण असेल, असे अनेक परळी तालुक्यातले प्रकरणं दाखवल्यानंतर मनोजदादा परळी तालुक्यातल्या गुंडगिरीबद्दल बोलले, ना की कुठल्याही तिथल्या वंजारी समाजाबद्दल बोलले किंवा स्पेशली धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलले. परंतु धनंजय मुंडेजी हे त्या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, या जिल्ह्यातले म सध्याच्या सरकारमधले मंत्री आहेत, त्यामुळे अनावधानानं दादांचं त्यांच्याकडून नाव उल्लेखात त्यात आलं. परंतु तो जो उल्लेख होता तिथल्या गुंडगिरीबद्दल होता आणि जर गुंड संतोष भैयाचा हत्या इतकी निर्घृणपणे झालेली असताना त्यांना न्याय देण्याचं सोडून गुंड पोलीस स्टेशनमध्ये भर दिवसा तिथं जाऊन जर संतोष भैयाच्या भावाला धमकी देत असतील तर दादाचं ते वक्तव्य येणं स्वाभाविक आहे. आणि ते वक्तव्य असं आलंय की जर माननीय कोर्टातनं निर्णय नाही झाला, न्याय नाही मिळाला, मा आणि माननीय सरकारनं न्याय नाही दिला त्या प्रकरणात, तर लोक तसं करतील असं दादाला म्हणायचं होतं. ही दादांची ग्रामीण बोली भाषा आहे, मराठवाड्यातली भाषा आहे, त्याच्याबद्दल अनेक वेळा वाद निर्माण झालेत. परंतु मनोज दादा कुठल्याही असल्या गोष्टीला घाबरत नाहीत, गुन्ह्याला किंवा कुठल्याही गोष्टीला. जी त्यांची ग्रामीण बोली भाषा आहे त्याच पद्धतीनं ते बोलतात. म्हणून परळीत होत असलेल्या गुंडगिरीबाबत धाराशिव आणि परभणीच्या लोकांना उद्देशून ते बोलत होते, ते कुठल्या जातीबद्दल कुठल्या मंत्र्याबद्दल बोलत नव्हते. परंतु काही लोकांनी त्यात राजकारण, जातीवाद आणि मराठा आणि वंजारा वाद लागावं अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून तिथं गुन्हा नोंद केलाय. काही हरकत नाही, त्यांना लोकशाहीत तो अधिकार आहे. आम्ही सुद्धा कायदेशीर प्रक्रियेनं त्या सगळ्या प्रक्रियेला सामोरं जाऊ. परंतु दुर्दैवाने या बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होतंय, हे कोण करतंय आणि हे कसं थांबलं पाहिजे यासाठी सर्वपक्षीय राज्यकर्त्यांनी एकत्रित आलं पाहिजे. जिल्ह्याचं नाव बदनाम होता कामा नये. आरोपीला कुठली जात नसते, त्यामुळे आरोपीला फाशी झाली पाहिजे. जात धर्म पंथाच्या पुढचे आरोपी असतात, त्यामुळे आरोपीची पाठराखण सुद्धा कोणी केली नाही पाहिजे. आणि आरोपीच्या बाजूने जर आज कुणी बोलत असेल तर उद्या अजून कुठल्या तरी जातीतल्या आरोपीची एखाद्या माणसाची हत्या झाल्यानंतर त्या आरोपीची जर मराठा समाजातल्या लोकांनी समर्थन केलं तर त्यावेळेस पुन्हा त्या पर त्या कुटुंबाला किंवा त्या समूहाला काय वाटेल याचाही विचार सध्या जे कुणी आरोपीचं समर्थन करतायत त्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. सगळ्यांनी दोन पावलं मागं येऊन या जिल्ह्याच्या सामाजिक एकात्मता कायम राहिली पाहिजे यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
शिवराळ भाषा जी आहे ते कुठं ना कुठं जरांगे पाटलाकडून वापरले गेल्याचा आरोप होतोय. लोक आक्रमक आहेत, कशा पद्धतीने या घटनेकडे बघ?
मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वसामान्यांसाठी लढणारे एक लढवय्ये झुंजार नेते म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातात. मी तुम्हाला आठवण करून देतो, संतोष अण्णा देशमुख यांची ज्यावेळेस हत्या करण्यात आली त्या दिवशी पोलीस गुन्हा दाखल करत नव्हते.
तर स्वतः जरांगे पाटील मसाजोगमध्ये आले, आठ नऊ तास ठाण मांडून बसले आणि त्यानंतर गुन्हा दाखल झाला. मग जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढतात, मग मराठ्याचा एखादा माणूस मेला तर त्यांनी तिथे यायचं नाही का, न्याय मागायचा नाही का? म्हणजे जरांगे पाटलांनी जर न्याय मागितला आणि ते मराठा आहेत म्हणून त्यांना तुम्ही मरा जातीयवादी म्हणणार का जरांगे पाटलांना? जरा आपल्या सगळ्यांना माहित आहे की मराठवाड्याची भाषा आणि त्या दिवशी परभणीत मनोजदादांचं जे भाषण झालं त्या भाषणाच्या पाठीमागे एक पार्श्वभूमी आहे. धनंजय देशमुख, संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू, अक्षरशः त्यांनी मन हेलावून टाकणारी घटना सांगितली. म्हणजे माणुसकीला काळीमा फासेल अशी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली आणि इतकी निर्घृण हत्या झाल्यानंतर त्यांच्या बंधूला बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती येऊन धमकी देतो, कुठल्याही माणसाचा संताप अनावर होईल. आणि मग जरांगे पाटील ह्या गुंडगिरीच्या विरोधात बोलत असतील तर कुठल्याही जातसमूहाने ते मनाला लागून घेतलं नाही पाहिजे. बीड जिल्हा आपण म्हणतो संतांची भूमी आहे. आता आम्ही राष्ट्रसंत भगवान बाबांच्या जयंतीला भगवान गडावर असतो, नगदनारायण महाराजांच्या जयंतीला नारायण गडावर असतो. या जिल्ह्यात आम्ही राहतो, सगळेजण गुन्ह्या गोविंदाने राहतो. सर्वसामान्य लोक जर या जिल्ह्यात गुन्ह्या गोविंदाने नांदत असतील आणि संतोष अण्णांची इतकी निर्घृण हत्या झाली असेल आणि त्याला न्याय मिळावा म्हणून अठरा पगड जातीसह जरांगे पाटील जर बोलत असतील तर, आणि मग अशा परिस्थितीमध्ये राजकीय नेत्यांचे चेले चपाटे जर याला राजकीय वळण देत असतील तर हे दुर्दैवी आहे. एकीकडे म्हणायचं संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवा आणि त्याच वेळी दुसरीकडे मारेकऱ्यांची बाजू घ्यायची, असं कसं होऊ शकतं? म्हणजे ही गोष्ट जितकी ती निर्घृण हत्या मनाला वेदना देणारी आहे तितकीच हा बीड जिल्ह्यातला संवेदनशील माणूस इतका कसं काय कठोर बनला की जो त्या ठिकाणी मनोज दादांचं हे भाषण आपण ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं, परंतु त्या ठिकाणी ही माणसं आरोपीची बाजू कसं काय घ्यायला लागली, इतकी माणुसकी खालावली का? या घटनेकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून बघा. आणि जरांगे पाटील हे कुठल्याही सर्वसामान्य कुठल्याही जातीबद्दल बोललेले नाहीत. आतापर्यंत आम्ही जरांगे पाटलांच्या सतत सोबत असतो, दादा कुठल्याही जातीचा द्वेष करत नाहीत. मनोज दादांनी परभणीमध्ये जे वक्तव्य केलेले आहेत, ही जी झुंडशाही आहे आणि गुंडगिरी, काही विशिष्ट हे जे मस्तावलेले गुंड आहेत, ह्या गुंडांच्या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य आहे.
गावगाडा कुठं ना कुठं बिघडत चाललेला आहे या सगळ्या घटनामुळं. आता गावगाडा पूर्वपदावर आणण्यासाठी कशा पद्धतीचे पावलं जे आहेत ते उचलणं गरजेचं आहे?
गावगाडा कुठेही बिघडत चालला नाही. पूर्ण खेड्यापाड्यामध्ये पूर्ण सामंजस्याचं वातावरण आहे. प्रत्येक गावामध्ये वंजारा आणि मराठा कुठेही वाद नाही. थोड्याफार कुठं काहीतरी थोडं राजकीय लोक काहीतरी फायदा घेण्यासाठी हे वाद लावत आहेत. सर्वसामान्य समाज वंजारा असेल किंवा ओबीसी आणि मराठा हे सर्वसामान्य गुन्ह्या गोविंदांना कुठे खेड्यापाड्यात भांडणं झाले दाखवा तुम्ही. ठराविक कुठंतरी कुणीतरी राजकीय लोक काहीतरी पाठराखण करायची किंवा काहीतरी करायचं किंवा ह्या ह्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं म्हणून काहीतरी केसेस करायचे, असा प्रकार आहे. कुठेही काही झालेलं नाही. फक्त एकच मागणी, ती पण फक्त.